150 ग्रॅम वजनाचा एक असा पक्षी ज्याने 6000 किलोमीटरचा प्रवास कुठेही न थांबता कंटिन्यू उडत फक्त 6 दिवसांमध्ये कंप्लीट केला. या पक्षाचं नाव आहे अमूर ससाना. हा पक्षी दरवर्षी थंडीपासून वाचण्यासाठी उत्तर चीन ते आफ्रिका असं स्थलांतरण करतो. या प्रवासामध्ये हे पक्षी मणिपूरमध्ये विश्रांतीसाठी थांबतात. पण यावर्षी 11 नोव्हेंबर 2025 ला मणिपूर वन विभागाने यामधल्या 10 अमूर ससाण्यांना पकडलं आणि त्यामधल्या 100 ते 150 ग्रॅम वजनाच्या तीन अमूर ससाण्यांच्या पाठीवरती 3.5 ग्रॅम वजनाचे सॅटेलाइट ट्रान्समीटर बसवले. या तीन पक्ष्यांची नावे ठेवण्यात आली अपपांग, अलंग आणि अहू. यामधील अपपांग या पक्षाने वेळास येथून अरबी समुद्रात प्रवास करत नॉनस्टॉप 6100 किलोमीटरचा प्रवास फक्त 6 दिवसांमध्ये कंप्लीट करत सोमालिया येथे पोहोचला. तसेच अलंग या पक्षाने मालवण येथून 5600 किलोमीटरचा प्रवास करत, तर अहू या पक्षाने विरार येथून 5100 किलोमीटरचा प्रवास करत सोमालिया येथे पोहोचला. या प्रवासामध्ये हे पक्षी हवेमध्ये उडणारे कीटक खाऊन जिवंत राहिले आणि सोमालियामध्ये पोहोचल्यानंतर सुद्धा त्यांनी केनियापर्यंतचा प्रवास कंप्लीट केला. तर ही इंटरेस्टिंग स्टोरी तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करा.